नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. विधानसभेची रणधुमाळी जोरात सुरू आहे. गावोगावी प्रचाराच्या फेरी झडतायत. इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत. चार तारखेला माघारीनंतर या लढतीचं चित्र स्पष्ट होणार आहे. हे सगळ्या या रणधुमाळीतसुद्धा मी या ठिकाणी आलो आहे या व्यक्तीची भेट घेण्यासाठी. यामागचं कारण म्हणजे ज्या व्यक्तीची आपण भेट घेण्यासाठी आले आलेलो आहोत त्या व्यक्तीची माहिती तुम्हाला सांगावं लागेल असं मला वाटत नाही, कारण या व्यक्तीची समाजात अगोदरच खूप प्रसिद्धी आहे. राजकारणापेक्षा समाजकारणावरती भर देणारे कौलवगावचे सुपुत्र चंद्रकांत पाटील, ज्यांना आपण दादा म्हणतो, त्यांच्याशी आपण या आज या मुलाखतीमध्ये बोलणार आहोत. आणि याच्यामागचं, यांची भेट घेण्यामागचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसची जी विधानसभा झाली त्यामध्ये ते स्वतः उमेदवार होते, पण काही कारणानं त्यांना अपयश आलं. त्यानंतर ते प्रचारात फारसे राजकारणात सक्रिय दिसले नाहीत आणि येऊ घातलेली विधानसभेत तर काल परवा त्यांनी ए वाय पाटलांना पाठिंबा दिल्याची बातमी जाहीर झाली. त्यानिमित्तानं आपण त्यांना भेटणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांचा हेतू जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार सर.
मला एक प्रश्न सांगा की राधानगरी विधानसभा मतदारसंघातील जनतेला त्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे आहे. तो प्रश्न असा आहे की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर तुम्ही राजकारणात फारसं दिसला नाही, त्याच्या मागचं कारण काय?
नाही, राजकारण नव्हतो, पण समाजकारणात मी कायम सतत पुढं असायचा. गोरगरिबांना मदत करणं किंवा अडचण आहे काय ह्यात आम्ही कायम स सक्रिय असायचा. मी कायम कायम म्हणजे कायम, त्यात मी कधी व्यत्यय नाही नाही या कामात मी कायम.
बरं. हां, बरोबर.
आणि राजकारणात राजकारण म्हणल्यापेक्षा मी समाजकारणात जास्त लक्ष दिल्यामुळं राजकारणाचा काही तिथं प्रश्नच येत नाही हो, समाजकारणात असल्यामुळं.
हां, अच्छा. म्हणजे एक लोकांना काय वाटत होतं की या रा विधानसभेच्या निवडणुकीत अपयश आलं म्हणून दादा बाजूला गेलेत का काय, का त्या राजकारणाचा काही संबंध नाही याच्याशी?
नाही नाही, राजकारणाचा काय संबंध नाही. अपयशी असं नाही, मी राजकारणात आत्ता पण आमदारकीला फॉर्म भरणार होतो, पण राधानगरीचा आमदार हे सगळ्या राधानगरी तालुक्यांना इच्छा आहे.
बरं. हां,
मग ए वाय पाटलांनी फॉर्म भरला म्हणजे आम्ही दोघं पण भरू नये म्हणून ए वाय साहेबांना काम चांगलं आहे ए वाय साहेबांचं प्रत्येकाबरोबर सोसायटीच्या माध्यमातून किंवा बँकेच्या माध्यमातून, म्हणून आम्ही ए वाय साहेबासाठी आम्ही फॉर्म भराय नाही.
बरं. हां हां. अच्छा.
आणि राधानगरीचा आमदार व्हायला पाहिजे शंभर टक्के, राधानगरीला त्याशिवाय विकास होणार नाही. आणि ए वाय साहेब एक व्यक्तिमत्व चांगलं आहे आणि म्हणून आम्ही ए वाय साहेबांना पाठिंबा दिला आहे. बाकी याच्या पाठीमागे काही कारण नाही.
हां, म्हणजे थोडक्यात काय का तुम्ही या विधानसभेतनं उत्तरण्यामागचं कारण म्हणजे ए वाय पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आणि तुम्ही पण राधानगरी तालुक्यातलं आणि ए वाय पाटील पण राधानगरी तालुक्यातलं, त्यात डिवाइड होऊ नये म्हणून.
होय, हां, होय, राधानगरी, हां, दोघं आमदार होऊ नये.
हां.
एक कोणतरी ए वाय साहेबांचं काम चांगलं आहे, गेले तीस पस्तीस वर्षाचा अनुभव त्यांना आहे आणि ते ए वाय साहेब आमदार झालं तर आणि विकास होईल म्हणून मी माघारी घेतली.
अच्छा.
बाकी काय नाही, ए वाय साहेबासाठी घेतली. नाहीतर ए वाय साहेब नसते, राधानगरी तालुक्याचं जर कोण नसतं तर माझी शंभर टक्के उमेदवारी होती.
मी उभाच राहणार होतो मग, कारण माझं काम तसं आहे. समाज का समाजकारणात किंवा राधानगरी भुदरगड आजऱ्यामध्ये अनेक मदत केली आणि करत आहे आज पण मदत मी, आणि मदत ही काही कायम करत राहणार आहे मी गोरगरिबासाठी, ह्यात काही प्रश्न नाही हो.
आता तीन तालुक्याचा जर आपण आता विचार केला, विधानसभेच्या अनुषंगानं तीन तालुके येतात, तर तुम्ही दोन हजार एकोणीस नंतर ॲक्टिव्ह होतात काय? म्हणजे त्यात तुमची लोकं ॲक्टिव्ह आहेत का या मतदारसंघात?
आहे नाही, माझे लोक सगळे ॲक्टिव्ह आहेत, आजऱ्यात आहेत, भुदरगडमध्ये आहेत, राधानगरीमध्ये आहेत, आज आहेत आणि उद्या आहे आणि कायम माझ्याबरोबर राहणार ती.
हां.
तसं त्यांच्या संपर्कात मी कायम आहे, कामासाठी त्यांच्या अडीअडचणीला सतत मदत आहे माझी.
अच्छा.
त्यामुळे ती काय आजही आहे, आजही मी आठ दहा पंधरा हजार मतं घेऊ शकतो आहे शंभर टक्के.
हं.
ती ए वाय साहेबांनाच माझे मत आहे, त्यात काही बदल होणार नाही.
मग ह्या सगळ्या कार्यकर्त्यांशी तुम्ही अ, म्हणजे संपर्क साधलाय, बोललाय?
नाही झाले, आमची मिटिंग झाली आहे.
हां.
ए वाय साहेबांनी ज्यावेळी फॉर्म भरायचं होतं त्यावेळेस आम्ही ते सगळ्यांना बोलवून ते सगळं ठरवलेलं आहे. ते शंभर टक्के ए वाय साहेबाशिवाय कुठं जायचं नाही आहे.
हां. अच्छा.
ते तसे मग व्यक्तिमत्व आहे हो ए वाय साहेब आहेत, म्हणजे ते प्रामाणिक आहेत. आणि आताचं राजकारण सगळं बाद राजकारण आहे, म्हणजे सकाळचं कोण जाते, रात्रीचं कुठं जाते, कोण जाते, काय जाते, म्हणून आपण राधानगरीचा आमदार पाहिजे आणि मी राधानगरीचा आमदार पाहिजे म्हणून मी उभा राहिलेलो.
हं.
पण ते दुर्दैवानं झालं अप अपयश आलं आपल्याला. आणि राधानगरीचा एक चांगला व्यक्तिमत्व असणारा पुढारी उभा राहतो ए वाय साहेब, म्हणून आम्ही माघारी घेतली ए वाय साहेबांना पाठिंबा दिला.
आता विधानसभेचं चित्र बघितलं तर एका बाजूला विद्यमान आमदार आहेत, एका बाजूला माजी आमदार आहेत आणि तर दुसऱ्या बाजूला तिसऱ्या बाजूला हे ए वाय पाटील अपक्ष आहेत. काय वाटतं तुम्हाला, कशी ताकद लागली ए वाय पाटलांना?
नाही, ए वाय साहेबांना ताकद लागणार. शं ए वाय साहेबांचं ताकद, ए वाय साहेबांची काम करण्याची पद्धत चांगली आहे. कारण आता के डी सी बँकेचं जवळजवळ वीस पंचवीस वर्षे ते संचालक आहेत. त्या माध्यमातून सोसायटीना किंवा बाकीच्या तिने बऱ्याच बँकेची कामं असतील किंवा कोणाची गोरगरिबांची कामे असतील, त्यांचे कॉलेज हायस्कूलमधनं अनेक माध्यमातून दवाखान्याची कामं असतील, त्यांनी ते प्रश्न सोडवलेले आहेत ए वाय साहेबांनी. आणि प्रत्येकाला मिसळून राहणारा एक नेता आहे तो, को खांद्यावर टाकणं म्हणा, मग त्याला गरीब मोठा श्रीमंत असं मतभेद न बाळगणारा नेता आहे तो.
अच्छा.
कोणी असू दे, कुणाच्या प्रत्येकाच्या खांद्यावर टाकायचं, त्याला बोलायचं मनापासून काय पाहिजे काय नाही, असे ते व्यक्तिमत्व आहे ए वाय साहेब.
परवाची जी रॅली निघाली त्या रॅलीमध्ये तुम्ही पण होतात.
हो,
रॅलीचा प्रतिसाद बघितल्यानंतर काय वाटते?
रालीचा प्रतिसाद बघून ए वाय साहेब शंभर टक्के निवडून येणार, येणार म्हणजे येणार निवडून. आणि आम्ही काय निवडून आल्याशिवाय गप बसणार नाही. आम्हाला मग काय वाटेल ते होती, आम्ही ए वाय साहेबांना निवडून आणणार म्हणजे आणणार.
मी साहेब का नाही, जर तुम्हाला माझी ताकद बघायची असली, जर माझी माणसं बघायची असली पंधरा वीस हजार मताची, तर तुम्ही राधानगरीमध्ये जावा, बुदरगडमध्ये जावा, आजऱ्यामध्ये जावा, कुठेही जावा, तुम्हाला कळेल चंद्रकांत दादा काय चीज आहे ती. तुम्हाला सरळ कळेल. तुम्ही माणसातनी जावा, कुठल्याही गावात तुम्ही जावा, राधानगरी जावा, बुदरगड जावा, आजऱ्यामध्ये जावा, तुम्ही तुम्हाला मतदान कळेल माझं काय आहे ते. ते एकनिष्ठ मतदान संपूर्ण ए वाय साहेबांना पडणार मतदान, त्यात बदल होणार नाही काय.
आता ह्या मुलाखतीच्या शेवटच्या अनुषंगानं जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला काय, सर्वांनी राधानगरीचा जर आमदार पाहिजे असले तर स्वाभिमानी जनतेन आमदार जर राधानगरीचा पाहिजे, राधानगरीचा जर विकास पाहिजे असला तर ए वाय साहेबांना सगळ्यांनी मतदान करावं, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. कारण राधानगरी आमदारच नाही आणि गोरगरिबांचा म्हणा किंवा दवाखान्याचा प्रश्न असतील, एखादं हॉस्पिटल उभा करायचं असलं तर राधानगरीचा आमदार पाहिजे. होय, काय झालं तरी राधानगरीचा आमदार पाहिजे. हे सर्वसाधारण राधानगरी तालुक्यातल्या सर्व मतदार मतदानाने प्रामाणिकपणे लक्ष देऊन आपल्याला राधानगरीचा जर आमदार पाहिजे असेल तर त्यांनी सगळ्यांनी मतदान ए वाय साहेबांना करायला पाहिजे.
आताच आपण राजकारणापेक्षा समाजकारणावर भर देणाऱ्या एका व्यक्तिमत्वाची अर्थात चंद्रकांत पाटील यांची मुलाखत ऐकली, त्यांची प्रतिक्रिया पाहिली. स्वतः इच्छुक होते पण तरी देखील राधानगरीचा स्वाभिमान कुठंतरी एकनिष्ठ व्हावा म्हणून एकास एक लढत देण्यासाठी स्वतः माघार घेऊन अपक्ष उभारलेल्या ए वाय पाटील यांना यांनी साथ दिलेली आहे. आणि बोलता बोलता त्यांनी चॅलेंज पण दिले की तुम्हाला जर चंद्रकांतदादाची जर ताकद बघायची असेल तर मतदारसंघातून एक फेरफटका मारा, माझी माणसं तुम्हाला भेटणारच. म्हणजे खरोखर जर आपल्याकडं ताकद असेल त्याशिवाय असा नेता कोणी बोलत नाही. बघूया येणाऱ्या काळात आपण ते सुद्धा बघूया. पण चंद्रकांतदादासारखी जर माणसं ए वाय पाटील यांना भेटत गेली तर चंद्र ए वाय पाटील यांचा विजय फारसा दूर राहणार नाही, हे मात्र नक्की.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.